तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सभासदांशी चिटणीस कोणकोणत्या प्रसंगी पत्र व्यवहार करतो ते प्रसंग पाहत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चिटणीस ज्यावेळेस सभासदाला लाभांश वाटप पत्र पाठवतो तर ते लाभांश वाटप पत्र ज्यावेळेस लाभांश अधिपत्राद्वारे पाठवलं जातं तर तो कन्सेप्ट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमुना पत्रे या ठिकाणी जे दिलेले आहेत त्यामध्ये दुसरं जे पत्र आहे ते आहे लाभांश वाटप पत्र. नावामध्येच आहे लाभांश. काय असेल होय पत्र, थोडीफार माहिती या पत्राच्या बाबतीत देण्यात आलेली आहे की नेमकं हे लाभांश वाटप पत्र केव्हा पाठवला जातो, काय परिस्थिती असते की जेव्हा कंपनी नफ्यातील काही हिस्सा आपल्या भागधारकांना त्यांच्या गुंतवणुकीवरील परतावा म्हणून देते त्यास लाभांश असे म्हणतात. म्हणजे नफ्यातील असा हिस्सा जो भागधारकांना वाटप केला जातो त्या वाटप योग्य नफ्याला लाभांश असे म्हणतात. इंग्रजीमध्ये याला जो शब्द वापरला जातो तो आहे डिव्हिडंड. ठीक आहे. लाभांश हा भाग अधिपत्राद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे दिला जातो. आता इथे दोन प्रकारची पत्र आपणाला बघायची आहेत. एक आहे लाभांश अधिपत्राद्वारे, म्हणजे ज्यावेळेस कंपनी मॅन्युअली अगदी पत्र पाठवून सोबत एक धनादेश जोडून पाठवते लाभांश, त्याद्वारे ज्यावेळेस पाठवला जातो लाभांश तेही पत्र आपणाला बघायचं आहे. आणि ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पाठवला जातो तेही पत्र आपण पाहणार आहोत. तर आज त्यापैकी आपला जो लाभांश अधिपत्राद्वारे पाठवलं जाणारं पत्र आहे ते आपण पाहणार आहोत. आता संचालक मंडळाच्या शिफारसीनुसार भागधारकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत लाभांशाची मान्यता देण्यात येते. या अगोदरही आपण पत्रव्यवहाराचे प्रसंग पाहिले होते आणि त्यावेळेस मी माहिती दिली होती की ज्यावेळेस कंपनीचं आर्थिक वर्ष संपतं आणि कंपनी वार्षिक सर्वसाधारण सभा घेते त्या सभेमध्ये संचालक मंडळ लाभांशाच्या दराची शिफारस करतात. ऑब्व्हियस आहे, कंपनीचा चार्टर्ड अकाउंटंट, कॅशियर या सगळ्यांनी काय केलेलं आहे, खाते तयार केलेले आहेत, ते तपासून घेतलेले आहेत, सगळे आकडेवारी त्यांनी बाजूला काढलेली आहे की नफा किती झाला, कुठे किती ट्रान्सफर केले, व्याज, बाकी काही हप्ते सगळे देणं जिकडं तिकडं करून सगळ्या कायदेशीर तरतुदी करून मग आता किती शिल्लक आहे रक्कम.
भागधारक किंवा भाग किती आहेत आणि मग त्यानुसार एक्झॅक्टली जर रक्कम वाटप केली तर किती टक्के लाभांश यावर्षी कंपनी देऊ शकते. तर या सगळ्या बाबी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार काढलेल्या असतात. आता संचालक मंडळ दर सुचवितात, म्हणजे त्या पद्धतीने ते ठराव ठेवतात, त्यावर चर्चा होते आणि ज्यावेळेस मग सभासद ठरावाद्वारे ते मान्य करतात म्हणजे लाभांश घोषित करतात, असा लाभांश घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत सभासदांना पाठविला जाणं आवश्यक आहे. या अगोदरही आपली चर्चा झालेली आहे. बर आपणाला प्रकरणीय आहे या बाबतीत लाभांशाचं, त्यामध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत लाभांश कधी कशा पद्धतीनं दिला जातो, लाभांशाचा दर कसा ठरवला जातो, लाभांशाचे दोन जे प्रकार आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्या प्रकरणामध्ये बघू. तर तात्पुरतं लक्षात घ्या की हे सिच्युएशन या प्रकारची असते, त्यामुळे आता चिटणीस 30 दिवसाच्या आत हे लाभांश वाटपाचं पत्र या ठिकाणी पाठवणार आहे. आता संचालक मंडळाच्या सूचनेनुसार चिटणीस संबंधित भागधारकांना लाभांश वाटपाचे पत्र पाठवतो. सदर पत्रात लाभांश वाटपाविषयीची संपूर्ण माहिती देण्यात येते. यात जो तपशील असतो तो तपशील लक्षात घ्या. इथे धारण केलेल्या भागांची संख्या, धारण केलेल्या म्हणजे आता त्या भागधारकाच्या नावावर किती भाग आहेत त्याची संख्या लिहावी लागेल. जो आता याला भाग अधिपत्र पाठविण्यात येते त्याचा क्रमांक त्या ठिकाणी नमूद असणं गरजेचं आहे. एकूण लाभांश किती झालेला आहे, लाभांशाची रक्कम कशी काढली जाईल हो? चला एक उदाहरण द्या मला की एखाद्या भागधारकाची लाभांशाची रक्कम. मला उदाहरण देत असताना भागाची संख्या, भागाची रक्कम, लाभांशाचा घोषित झालेला दर, त्यानुसार त्याला मिळणारा लाभांश. चला कोण सांगेल एवढी आकडेवारी? उदाहरण कोणतंही.
सर, मी ट्राय करू?
हा बिलकुल ट्राय करा ना.
सर, भाग 100 आहेत.
हा चला उदाहरणासाठी 100 भाग आहेत एका भागधारकाच्या नावावर.
150 एका भागाची किंमत आहे.
बर 150 ऑड फिगर घेतला तरी हरकत नाही. चला 150. हा
आणि पर्सेंटेज 8 आहे.
अरे बापरे, तुम्ही फारच डिफिकल्ट काढलं. <laughs> अच्छा ठीक आहे, चला.
तर 1008 875 आलं आन्सर, मीन्स 1875 भेटणार लाभांश.
अच्छा, म्हणजे कॅल्क्युलेशन कसं केलं, आपला बेसिक मुद्दा तो आहे. कॅल्क्युलेशन कसं कसं केलं, आकडेवारी कन्फर्म असणार तुमची. तुम्ही कसं कसं केलं कॅल्क्युलेशन ते सांगा इतरांनाही.
भाग गुणिले भाग पर भागची जी रक्कम आहे ती भागिले दर.
म्हणजे भागाची संख्या गुणिले भागाची किंमत, हे आलं बरोबर.
किंमत. हम्म.
याचा जो आकडा आला तो कोणता आकडा आला, त्या भागधारकाने भरलेली रक्कम आली, बरोबर आहे.
रक्कम आली. हा.
आता मग संचालक मंडळानं किती दर निश्चित केला, तो दर तुम्ही तो घेतला 8%.
8.
मग त्या रकमेच्या 8% काढायचंय तुम्हाला. साधं सोपं आहे ना गणित.
बरोबर आहे ना?
हां.
उलट तुम्ही घेत असताना जी आकडेवारी घेतली, दोन्ही ऑड घेतले, म्हणजे नॉर्मली राऊंड फिगर म्हटलं की असं क्विक येतं लक्षात.
हं.
ठीक आहे, तुम्ही किंमत ही 150 घेतली आणि पर्सेंटेज ही तुम्ही 8% घेतला, त्यामुळे तिथं कॅल्क्युलेशनला थोडंसं ड्युरेशन लागतो. शक्यतो काय करायचं, दोन्ही राऊंड फिगर ठेवायचे.
हं.
तिकडं 100, 200, 300 अशी किंमत ठेवायची. ठीक आहे, 100 एक ठेवायची, कॉमन 100 ठेवायची भागाची, कर्ज रोख्याच्या बाबतीत थोडंसं वाढवता येईल.
हो.
आणि पर्सेंटेज काय करायचं, शक्यतो 10% ठेवायचं. म्हणजे काय होतं की कॅल्क्युलेशन फार सोपं पडतं.
हं.
ओव्हरऑल करेक्ट आहे तुमची जी टेक्निक त्या ठिकाणी, म्हणजे त्या आधारे आपण लाभांशाची रक्कम काढू शकतो. वजा TDS, tax deducted at source, TDS tax deducted at source.
TDS.
ज्यावेळेस गुंतवणूक केली जाते मार्केटमध्ये, ठीक आहे, त्या गुंतवणुकीवर जर परतावा मिळत असेल लाभांश व्याजाच्या रूपाने आणि तो जर 10,000 रुपयापेक्षा जास्त असेल तर त्याच्यावर 10% TDS लागतो. मग जर लाभांशाची रक्कम 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तिथे 10% कपात केली जाईल TDSच्या नावाखाली. म्हणजे टॅक्स डिपार्टमेंटला कंपनी ती कपात करून पाठवते रक्कम त्या भागधारकाच्या नावाने की बाबा याचा एवढा लाभांश होता, 10,000च्या पुढे नियमाप्रमाणे आम्ही कपात केली आणि ही घ्या त्याची रक्कम, आणि एक पावती धारकाला पाठवण्यात येते. तर ते TDS जर लागू असल्यास, कंसामध्ये त्यासाठीच आलंय लागू असल्यास, 10,000च्या पुढे असेल तर लागू असेल, 9,000 किंवा अगदी 10 पेक्षा कमी आहे किंमत, TDS लागणार नाही. त्यानंतर निव्वळ लाभांश देय रक्कम, TDS कपात होऊन जर रक्कम जे काही शिल्लक असेल ती, तर या बेसिक बाबी ज्या आहेत या लाभांश वाटप पत्रामध्ये येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आयकर कायदा, आता या ठिकाणी तोच मुद्दा दिलेला आहे की tax deducted at source TDS जो आहे ना तो या ठिकाणी मुद्दा दिलेला आहे की सदर रक्कम ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असल्यास, मग मला जो माहिती असणारा नियम आहे तो 10,000चा, अगोदर 5 होता, रिसेंटली मागच्या 1-2 वर्षामध्ये तो 10 झाला होता बरं का. माझ्या मते तोच असेल सध्या नियम, मे बी काही चेंजेस झाले असतील, सध्या तरी आपण 10 ग्राह्य धरू. जर त्या बाबतीत काही मला अपडेटेड इन्फॉर्मेशन मिळाली तर मी ते तुम्हाला देईन की 10,000 रुपये व्याजाची रक्कम होत असेल किंवा लाभांशाची, आपण व्याजाचंही पत्र पाहणार आहोत पुढे, कर्ज रोखेधारकाला पाठविलं जाणारं व्याज, ठेवीदाराला पाठविलं जाणारं व्याज, मग तिथेही तुम्हाला तो मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की व्याज गुंतवलेल्या रकमेचा नाही बरं का, आपण भागाची संख्या गुणिले भागाची किंमत केली तर रक्कम जी येते ती 10,000 नाही, तर त्यावर जो पर्सेंटेज नुसार आपण लाभांश काढणार आहोत तो जर 10,000च्या पुढे जात असेल तर मात्र TDS त्या ठिकाणी लागतो, ती कपात करणं बंधनकारक असेल. त्यानंतर या प्रकारचं पत्र पुस्तकामध्ये देण्यात आलेलं आहे. 3 पार्ट मध्ये त्याला मी केलं होतं. पेजच्या मध्यभागी कंपनीचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. तर पत्राची सुरुवात पानाच्या मध्यभागी. पानाचा मध्यभाग काढण्यासाठी पेज थोडासा फोल्ड करा, थोडं प्रेस करून तुम्हाला त्या ठिकाणी मध्यभाग काढता येईल. 3-4 ओळीमध्ये त्या ठिकाणी पत्ता असणार आहे. तीच मेथड परत मध्यभाग आपणाला यासाठी काढायचा आहे की पत्ता लिहित असताना ज्या ओळी आपण लिहिणार आहोत त्या ओळी डाव्या बाजूलाही तेवढीच जागा घेतील, उजव्या बाजूलाही तेवढीच जागा घेतील, याची दक्षता तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. कंपनीचं नाव उदाहरणासाठी आपण इथे अनमोल स्टील इंडस्ट्रीज ली म्हणजे लिमिटेड चा ली दिलेला आहे. मग कंपनीचं नाव आलं मध्यभागी, त्यानंतर नोंदणीकृत कार्यालय कोलन दिलं आणि मग त्यानंतर काय केलेलं आहे 30 अनमोल निवास, कॉमा द्यायचा राहिला बघा 30च्या पुढे अनमोल निवास, त्यानंतर JM road, Nariman point आणि मग त्यानंतर मुंबई डॅश त्याचा पिन कोड दिलेला आहे. आतापर्यंत ज्यांना या बाबी समजलेल्या नसतील त्यांनी स्क्रीनवर बघा, पत्ता लिहा. ज्यांना समजलेला आहे, जे स्वतः क्रिएट करू शकतात पत्ता, त्यांनी क्रिएट करा. आणि मग लागलीच त्यानंतर CIN, company identity किंवा आयडेंटिफिकेशन नंबर, पर्टिक्युलर नंबर दिलेला आहे. एक पर्टिक्युलर सोप्या टाईपचा नंबर काढायचा आणि तो लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. दिलेलं चला कंपनीचा पत्ता झाला. आता फोन सेक्शन, पत्त्यानंतर पानाच्या डाव्या बाजूला एक ओळ सोडायची आहे जिथं तुमचा CIN झालेला आहे, CIN चा नंबर तुम्ही दिलाय. त्यानंतर एक ओळ सोडा आणि डाव्या बाजूला मार्जिनच्या अलीकडे लिहा फोन, कोलन द्या मार्जिनवर 022-65632464 या पद्धतीने नंबर कोणताही तुम्हाला बदलता येईल, काही अडचण नाही. 6 ते 8 अंक त्या ठिकाणी घ्या पर्टिक्युलर कोड नंतर. लागलीच त्याच्या खालच्या ओळीला फॅक्स, मार्जिनवर कोलन द्या आणि परत मग 022- फोन नंबरला जेवढे आकडे दिलेले आहेत तेवढे आकडे फॅक्स साठीही द्या. थोडाफार बदल करा त्याच्यामध्ये आकड्यामध्ये.
आणि मग लागलीच त्याच्या खाली लिहा संदर्भ क्रमांक आणि मग कोलन द्या, कोलनच्या खाली ब MR-D. आता अ ब क ड किंवा ABCD या पद्धतीनं एक अल्फाबेट ऑब्लिक डिपार्टमेंट वाईज किंवा पर्टिक्युलर कॅटेगरी त्यांनी जी केलेली आहे पत्राची, तर त्याला MR त्यांनी दिलेला आहे, -D code त्या पद्धतीनं असतील ते. ऑब्लिक 11 म्हणजे 11 नंबरचं पत्र आहे हे ऍक्च्युअल मध्ये त्या पर्टिक्युलर वर्षातलं त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटचं. आणि मग वर्ष दिलेलं आहे शेवटी 2021. त्यानंतर वेब सेक्शन, पत्त्यानंतर पानाच्या उजव्या बाजूला फोन फॅक्सच्या समोर. आता ही वेबसाईट www.anmolsteel.com. जर तुम्ही कंपनीचं नाव बदललं असेल, अनमोलच्या ऐवजी दुसरी कंपनी लिहिली असेल तर तिथं ती कंपनी बदला. त्या पद्धतीनं शक्यतो काळजी घ्यायची कंपनीचं नाव आणि हे वेबसाईट मध्ये येणारं नाव तेच असावं. हे घेत असताना काळजी ही घ्यायची की .com नंतर खूप जास्त स्पेस शिल्लक असू नये किंवा मग .com खालच्या ओळीला येऊ नये. अंदाज थोडासा आला असेल तुम्हाला वेबसाईटसाठी आता किती जागा लागते त्यानुसार. त्यानंतर लागलीच फॅक्सच्या समोर आणि वेबसाईटच्या खाली ईमेल, कोलनच्या खाली कोलन, वेबसाईटच्या समोरचे जे कोलन आहेत त्याच्या खाली ईमेल समोरचे कोलन यायला पाहिजे. मग इथं ईमेल आपण घेतला अनमोल 127 127 असं काही पर्टिक्युलर असावंच काही फिक्स नाही बरं का, तुम्ही बदल करू शकता, वेगळा आकडा लिहा. त्याच्यानंतर संदर्भाच्या ओळीमध्ये त्याच्या समोरच्या बाजूला लिहा. मग एप्रिलमध्ये लागलीच कंपनी काय करते, सभा घेत नाही, सहसा कोणत्याच कंपन्या घेत नाही तो. तसं तर त्यांना 3 ते 6 महिन्याचा कालावधी असतो वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी. आर्थिक वर्ष संपल्यापासून 3 ते 6 महिन्यापर्यंत अलाउड आहे वार्षिक सर्वसाधारण सभा घेणे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की तुम्हाला एप्रिलच्या पुढचे महिने त्या ठिकाणी निवडायचे आहेत. मग शक्यतो मे किंवा जूनचा वापर करायचा. ठीक आहे, कधी लाभांशाच्या पत्राच्या वेळेसच बरं काही काळजी घ्यायची, बाकी इतर वेळी तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही. काही ठिकाणी असेल बोनस भाग वगैरे तर मी त्या ठिकाणी सांगतो तिथं काय काळजी घ्यायची. शक्यतो तारखेची काळजी नसतेच पत्रामध्ये, पण काही पत्र असे आहेत अपवादात्मक जिथे मात्र आपणाला विचारपूर्वक तारीख लिहावी लागते. म्हणजे आपणाला इथं मे किंवा जून वापरता येतो. त्यानंतर हे आपले सेक्शन जे कंप्लीट झालेले आहेत, वरचा मध्यभागी असणारा कंपनीचं नाव, पत्त्याचा, फोन फॅक्सचा डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा वेबसाईटचा. ठीक आहे. त्यानंतर मार्जिन जे आहे ती या ठिकाणी लक्षात घ्या. मार्जिन प्रमाणे आता एक ओळ सोडायची आहे तुम्हाला संदर्भानंतर. आणि आता श्रीमती मीनाक्षी माने, आता ठीक आहे, स्त्री सभासदाचं नाव आपण या ठिकाणी वापरणार आहोत. समोरच्या व्यक्तीचं म्हणजे सभासदाचं नाव आलं. त्यानंतर आता पत्ता, पत्ताही तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे घेता येईल, काही अडचण नाही. या ठिकाणी मी अजय अपार्टमेंट घेतलेला आहे, आत्माराम मार्ग घेतलेला आहे, नाशिक, आणि डॅश करून काय केलं, पिनकोडचे शेवटचे 2 डिजिट घेतलेले आहेत. या पद्धतीनं 4 ओळीचा पत्ता, नाव आणि पत्ता समोरच्या सभासदाचा या ठिकाणी मी घेतलेला आहे.
हो सर, झालं. हो सर.
त्यानंतर एक ओळ सोडा, नाशिक नंतर एक ओळ सोडायची आहे. मार्जिन पासून थोडीशी जा विषय डॅश करा किंवा मग कोलन द्या, डॅश किंवा कोलन. समहक्क भागावरील लाभांश वाटपाबाबत विषय असेल, समहक्क भागावरील लाभांश वाटपाबाबत. आता लागलीच त्या ठिकाणी दुसऱ्या ओळीवर यायचं आहे विषयासाठी. मग समहक्क जिथून सुरू तुम्ही केलेलं आहे त्या दुसऱ्या ओळीवर या आणि मग कंसामध्ये लिहा रुपये 100 दर्शनी मूल्य असलेले समहक्क भाग. त्यानंतर एक ओळ सोडायची आहे, मार्जिनला टच करून महोदया, कारण आपण सभासदाचं नाव श्रीमती इथून सुरू केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी महोदया असं लिहा, कॉमा द्या, पॅराग्राफ चेंज करा. पॅराग्राफ चेंज केल्यानंतर जी पहिली ओळ असेल साहजिक आहे महोदयानंतर जो कॉमा आपण दिलेला आहे त्याच्या खालच्या ओळीला एक्झॅक्टली त्याच्या खाली नॉर्मली जिथून आपण एक शब्द लिहिल्यानंतर जेवढा स्पेस देतो आणि सुरू करतो तेवढा स्पेस न म्हणजे अगदी कॉमाच्या खाली थोडा किंचित स्पेस किंवा तिथंच एक्झॅक्टली आपण सुरुवात करू शकतो. आणि मग तिथं ओळ आहे संचालक मंडळाने मला दिलेल्या सूचनेप्रमाणे मी आपणास कळवू इच्छितो की, चला प्रमाणे रुपये 100 दर्शनी मूल्य असलेल्या समहक्क भागावर अंतिम कंसामध्ये वार्षिक लाभांश जाहीर केला आहे. त्यास सर्व सभासदांनी सर्वानुमते मान्यता दिली आहे. हा जो पहिला पॅराग्राफ आहे इथपर्यंतच लिहून घ्या. तर सुरुवात ऑब्व्हियस आहे, मी तुम्हाला सुरुवातीचेही पर्याय सांगितले की पत्राची सुरुवात संचालक मंडळाने मला दिलेल्या सूचनेप्रमाणे मी आपणास कळवू इच्छितो की, किंवा मग आपणास या पत्राद्वारे कळविण्यात येते की, ही जी कार्यालयीन भाषा आहे आपण आपल्या पद्धतीने तिथं जे लक्षात आलं त्या पद्धतीने ती वाक्यरचना त्या ठिकाणी वापरू शकतो. ठीक आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, वार्षिक सर्वसाधारण सभा जी झालेली आहे त्याची दिनांक दिली आहे. ठीक आहे, या दिनांकावर आता आपण चर्चा करू. साधारणतः वार्षिक सर्वसाधारण सभा झाली की अगदी 4, 8, 10 दिवसामध्ये हे पत्र पाठवले जात असतात. म्हणजे याचा अर्थ असा झाला की आपली जी पत्राची तारीख असेल तिथून आपणाला भूतकाळात म्हणजे पाठीमागे यायचं आहे, 8, 10, 12, 15 दिवस पाठीमागे यायचं आहे. त्या बेसवर आपण ही 23 तारीख काढली. संचालक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा 23 एप्रिल कसं काय काढली तारीख, माझा हा प्रश्न होता. मग त्याला सोपं उत्तर असं होतं की 7 मे ला आपण पत्र लिहित आहोत, याला पत्र पाठवलं जात आहे, लाभांश आधी पत्र पाठवलं जात आहे, याचा अर्थ वार्षिक सभा झाली आहे आणि झालेली आहे कश आधी झाली आहे म्हणजे याला पत्र पाठवलं जात आहे 30 दिवसाच्या आत पाठवण्याचा नियम तोही मी म्हणत होतो की 30 दिवसाचं तुमचं करेक्ट आहे. मग ते 30 दिवसाचं कॅल्क्युलेशन कसं आलं, इथं 23 तारीख कशी आली, तर परत परत तुमचं जे वार्षिक 23 ला वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली आहे, मग ती 23 ला कशी आणली आपण, तर पत्र लिहित असल्याच्या तारखेपासून 8, 10, 12, 15 दिवस अगोदर यायचं आहे तुम्हाला आणि तिथली एक तारीख लिहायची आहे की या रोजी, मग आपण इथं लिहिलं 23 एप्रिल 2020 रोजी झालेल्या. आलं लक्षात? तुम्हाला इथे 12व्या, 15व्या, 18व्या, 22व्या, 27व्या, 32व्या, 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये, म्हणजे इथं तुम्हाला आकडा तुमच्या सोयीनुसार घेता येतो. हा झाला वार्षिक सर्वसाधारण सभा. मग त्यामध्ये पुढं आहे 25 रुपये प्रमाणे.
आता लाभांश किती डिक्लेअर केला त्याचा तो आकडा आहे. आता इथे एक लक्ष द्यायचं, याला बेस आहे पण की ही रक्कम कशी आली. रुपये किंमत आहे ना, मग बरोबर आहे, करेक्ट आहे ना, 25 रुपये असू शकतंय. मग एखाद्या वेळेस तुम्ही समजा जसं काल आपण विषयामध्ये खाली लिहिलं होतं 10 रुपये दर्शनी मूल्य असलेला, ते तसंच आपण ठेवलं असतं तर इथं 25 रुपये आला असता का लाभांश?
नाही सर,
नाही.
नाही.
2.5 रुपये.
मग किती आला असतं?
2.5 रुपये.
1 रुपये, 2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपये या पद्धतीने आपणाला घ्यावं लागलं असतं.
2.5 रुपये.
आपण 10 रुपयाच्या वर देऊ शकलो असतो का? नाही. मूल्य 100 रुपयाचा आपण दाखवलेला आहे. भागावर अंतिम माझ्या कंसात दिलेला वार्षिक लाभांश जाहीर केला आहे, त्यास सर्व सभासदांनी सर्वानुमते मान्यता दिली आहे. आता या ठिकाणी झाला, त्यानंतर पॅराग्राफ चेंज करा आणि मग पहिला पॅराग्राफ जिथं चेंज केला होता तेवढीच जागा मार्जिन पासून सोडा आणि दुसरा पॅराग्राफ लिहा की कंपनीने कंपनी कायदा 2013 मधील कलम 123 नुसार लाभांश घोषणेसंदर्भातील सर्व कायदेशीर तरतुदींचे पालन करून लाभांश घोषित केला आहे. आता या ठिकाणी दुसरा छोटासा पॅराग्राफ दिलेला आहे, ज्यामध्ये भागधारकाला ही माहिती देण्यात आलेली आहे की जो कंपनी कायदा आणि कलम आहे लाभांश वाटपाच्या बाबतीत, कंपनीने त्या सर्व तरतुदींचे पालन करून, म्हणजे याचा अर्थ हा लाभांश लीगल आहे, कायदेशीर आहे, वैध आहे, कारण कंपनीने सगळ्या नियमांचं पालन करून हा लाभांश घोषित केला आहे. याबाबतची माहिती या छोट्याशा पॅराग्राफमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पॅराग्राफ चेंज करून लिहा, आपणास वाटप करण्यात येणाऱ्या लाभांशाचा तपशील खालील प्रमाणे आहे किंवा खालील प्रमाणे आणि डॅश करा. आता इथं 7 रकाने येणार आहेत. अगोदर रकाने बघा, त्या रकान्याचे टायटल बघा, त्यामध्ये असणारी माहिती बघा आणि मग त्यानंतर काय करा, अंदाज घ्या, त्यानुसार आता तुमचे रकाने तयार करा. बघून घ्या, सगळं व्यवस्थित बघून घ्या.
7 रकाने येणार आहेत. आता यालाही पर्याय सांगतो मी शेवटी, हे 7 रकाने लिहून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला काय टाळता येतं, कमी रकाने करायचे असतील तर कशा पद्धतीनं तुम्हाला ते करता येतील तेही सांगतो. पृष्ठ क्रमांक पहिला रकाना A-46 आपण या ठिकाणी केलेला आहे. धारण भागांची संख्या 100 आपण दाखवली, दर्शनी मूल्य ही 100 आपण दाखवलेलं आहे आणि याच्या नावावर असणारे एकूण भाग तेही आपण 100 दाखवलेले आहेत. मग ते 100 भाग कोणत्या क्रमांकापासून कोणत्या क्रमांकापर्यंतचे आहेत तर ते आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. 701 ते 800 या अनुक्रमांकाचे हे भाग आहेत. आता लाभांश अधिपत्र क्रमांक ABCD पैकी एक अल्फाबेट द्यायचा, डॅश करायचं, 3 ते 4 डिजिट त्या ठिकाणी लिहायचं. ढोबळ लाभांश, आता ढोबळ लाभांश 2500 रुपये कसा आला हो?
100 भागांचे 25.
राईट, भागाची संख्या आहे 100 गुणिले प्रतिभाग डिक्लेअर झालेला लाभांश आहे 25 रुपयाचा. या पद्धतीनं 2500 रुपये याचा ढोबळ लाभांश असेल. ग्रॉस डिव्हिडंड, ज्या पद्धतीनं आपण ग्रॉस प्रॉफिट काढतो, मग त्याच्यामध्ये काही कपात असेल तर ते बघायचं आपण, आयकर कपात किंवा त्याला TDS म्हटलं जातं, टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. आता इथं TDS कपात करण्यासाठी ढोबळ लाभांश किंवा जो व्याज आहे तो 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे का हे बघायचं. ठीक आहे, आता त्या ठिकाणी आपणाला दिसत नाही, 10,000 पेक्षा कमीच आकडा आहे, 2,500 आहे, त्यामुळे इथं TDS लागणार नाही. त्याला काय करायचं, नील करायचं किंवा निरंक करायचं, किंवा हे दोन्ही लक्षात राहत नसतील तर डॅश करायचं. आणि मग ढोबळ लाभांशामधून कसलीच कपात न झाल्यामुळे आपला जो निव्वळ देय लाभांश असेल तो जशाला तसा 2,500 रुपयाचा असेल. टेबल व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर एक ओळ सोडा, पॅराग्राफ चेंज करा, लाभांश अधिपत्र सोबत जोडले आहे, फुल स्टॉप, परत पॅराग्राफ चेंज, कळावे, कॉमा. आता हे झाल्यानंतर आपला विश्वासूचा सेक्शन कंप्लीट करून घ्या. 5 रकान्याचं तरी टेबल तयार करत चला. ठीक आहे, फारच कमी करायचे असतील तर 4 आणि व्यवस्थितपणा आणण्यासाठी 5 तरी रकाने घेत चला. आता मग जर हे रकाने वगळले अनुक्रमांकाचे आणि लाभांश अधिपत्र क्रमांकाचे, तर मग कसं ती माहिती कशी कुठं जाणार? तर मग इथं लक्ष द्या, आपण ते टेबलच्या अगोदर लिहिलेलं आहे आपणास वाटप करण्यात येणाऱ्या लाभांशाचा तपशील खालील प्रमाणे. मग तिथं काय करायचं, अनुक्रमांक आपणाला याच्यात दाखवायचं नाहीये ना टेबलमध्ये. मग काय करायचं, आपल्या नावावर असणारे 100 समहक्क भाग, मग कंसात लिहायचं अनुक्रमांक 701 ते 800 कंस बंद करायचं, त्यावर देय असणारा लाभांश खालील प्रमाणे आहे. म्हणजे इथं जे टेबलमध्ये रकाना आहे ती माहिती आपणाला कुठेतरी पॅराग्राफ मध्ये दाखवावी लागेल. मग ते आपण काय केलं, अनुक्रमांक वरच्या बाजूला दाखवलं. ते आपल्या नावावर जे 100 भाग आहेत ना ते या क्रमांकापासून या क्रमांकापर्यंतचे, मग त्यावरचा लाभांश खालील प्रमाणे देय असेल. हे गेलं वरच्या बाजूला अनुक्रमांक. आता राहिला लाभांश अधिपत्र क्रमांक, ते वरच्या बाजूला नाही दाखवायचं, ते खाली दाखवायचं. खालचा पॅराग्राफ टेबल झाल्यानंतर की वरील लाभांशाचा अधिपत्र कंसामध्ये क्रमांक B-4532 या पत्रासोबत जोडलेला आहे. म्हणजे आपण काय केलं, या ठिकाणी दाखवलं. किंवा अगदी शेवटी सोबत लाभांश अधिपत्र कंसामध्ये क्रमांक B-4532 या पद्धतीनं, म्हणजे आपण ते टेबलमध्ये दर्शविण्याऐवजी, रकान्यात दर्शविण्याऐवजी कुठं आणलं, खालच्या बाजूला आणलं. म्हणजे ती माहिती तर द्यावी लागणार आहे आपल्याला. पण जसं मी म्हणत आहे की बऱ्याचदा आपणाला टेबल आणि त्याचे रकाने लक्षात राहत नाही, त्यांचा क्रम लक्षात राहत नाही, तर तिथं थोडीशी ती काळजी घ्या, कुठे ना कुठे दुसरीकडे ऍडजस्ट करा आणि बाकी रकाने मात्र लिहा. चला, काही अडचण कोणाची या बाबतीत?
Thanks, sir.